पण आम्हाला जे सुपारीबाज म्हणतात, आम्ही तर भूमिका स्पष्टपणे घेतल्या ना, उघडपणे घेतल्या. आम्हाला कधी तोंड लपवून दिल्लीला जायची वेळ नाही आली. त्यामुळे तोंड लपवून महाराष्ट्रात फिरायची कोणाला गरज आहे हे एकदा अमोल मिटकरींना पण समजलं पाहिजे. एका भाषणात मला आठवतं, एक कुत्री कुत्रा समोर आला तर तो कोणते म्हणाले की हे शिवसेनेवाले आहेत, ज्यांनी भारतीय जनता पार्टी बरोबर दोन हजार एकोणीसला गळ्यात गळे घालून इलेक्शन लढवलं आणि नंतर पवार साहेबांच्या मांडीवर बसले, हे सुपारीबाज नाहीत का?
लाडकी बहीण योजना सुरू करायची सरकार विचारात आहे, काय आपलं म्हणणं?
संजय निरुपम यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली.
कोण संजय निरुपम? त्याची काय व्हॅल्यू आहे? मग तो काय मुख्यमंत्री आहे का महाराष्ट्राचा? तो ठरवेल उत्तर प्रदेशवाल्यांना उद्या कोणतरी उठेल म्हणाल बिहारवाल्यांना द्या, उद्या पण महाराष्ट्राने का बाहेरच्यांना पैसे वाटायला ठेवलेत का? नंबर एक. नंबर दोन, मला असं वाटतं संजय निरुपम हे तद्दन खोटं बोलतायत. ज्या वेळेला मुख्यमंत्री हे म्हणतील आणि तसा प्रकारचा जी आर आहे तेव्हा आम्ही योग्य वेळी त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ. संजय निरुपम सारखा बिनभरोशाच्या माणसावर काय प्रतिक्रिया द्यायची?
अ, अजय अ, अजित पवार जे आहे ते वेषांतर करून अ, नेहमी दिल्लीमध्ये गेलेले आहेत असं त्यांनी अ, स्पष्ट केलं. त्याच्यानंतर अ, ठाकरे गटाकडून देखील प्रतिक्रिया आलेल्या आहेत. आता आज अ, ठाकरे गटाकडून अशी प्रतिक्रिया आलेली आहे की त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे, कारण की जर ते अशा पद्धतीनं वेषांतर करून जात असतील तर दाऊद सारखे अन्य गुन्हेगार देखील वेषांतर करून येऊ शकतील.
नाही, हा वेगळा विषय आहे. मला असं वाटतं की वेषांतर करून गेले, पण आम्हाला जे सुपारीबाज म्हणतात, आम्ही तर भूमिका स्पष्टपणे घेतल्या ना, उघडपणे घेतल्या. आम्हाला कधी तोंड लपवून दिल्लीला जायची वेळ नाही आली. जेव्हा राजसाहेब दिल्लीला गेले, amit thackeray उजळ माथ्याने गेले, समोरासमोर गेले. तुमच्यासारखे मास्क लावून वेषांतर करून जायची आम्हाला कधी गरज नाही लागली. त्यामुळे तोंड लपवून महाराष्ट्रात फिरायची कोणाला गरज आहे हे एकदा अमोल मिटकरींना पण समजलं पाहिजे.
पण अशा पद्धतीने जे आहे ते तोंड लपवून किंवा वेषांतर करून दिल्लीमध्ये गेले, जसं तुम्ही म्हणालात की raj thackeray देखील उजळ माथ्याने गेले आणि त्याच्यानंतर कुठेतरी नेरेटिव्ह जो आहे तो सुपारीबाज हा आलाय असं वाटतं तुम्हाला?
नाही, नॅरेटिव्ह कोणीही काही सेट करेल, करायचा प्रयत्न करेल. मुळात आम्ही भूमिका घेतली, लोकांसमोर घेतली ना. सुपारीबाज कोण आहेत? ज्यांनी भारतीय जनता पार्टी बरोबर दोन हजार एकोणीसला गळ्यात गळे घालून इलेक्शन लढवलं आणि नंतर पवार साहेबांच्या मांडीवर बसले, हे सुपारीबाज नाहीत का? जे पवार साहेब शिवसेनेच्या विरोधात लढले, एका भाषणात मला आठवतं, एक कुत्री कुत्रा समोर आला तर तो कोणते म्हणाले की हे शिवसेनेवाले आहेत. जे पवार साहेब बोलले ते उद्धव ठाकरेंच्या गळ्यात गळे घालून फिरतात, ते सुपारीबाज नाही का? दुसऱ्याला सुपारीबाज म्हणणार, तुम्ही किती वेळा भूमिका बदलली आणि सुपारी कोणाची घेतली तुम्ही? इथल्या मारवाडी कॉन्ट्रॅक्टरची सुपारी घेतलेली आहे आदित्य ठाकरेंनी, म्हणून आता रोडचा घोटाळा बाहेर काढतायत. याच कॉन्ट्रॅक्टर बरोबर पाच वर्ष तुम्ही महापालिकेत घालवली ना. आज तुम्ही इक्बाल चहलला नाव ठेवताय, त्याच इक्बाल चहलला हाताशी धरून तुम्ही कोरोनाचा सगळा भ्रष्टाचार केलात ना. मग सुपारीबाज कोण आहे?
आणि आम्ही सुपारी घेऊ, जनतेची घेऊ, त्यांच्या विकासाची सुपारी घेऊ आणि तुम्हाला घरी बसवायची सुपारी घेऊ.
ची अशी दोन प्रकरणं झाली, एक तर वरळीमध्ये झालं, दुसरं आपण बघतोय की मिटकरी यांची गाडी देखील फोडण्यात आली. तर मनसे आता पुन्हा राज्यभरामध्ये आक्रमक होताना बघायला मिळते का? एकीकडे बांधकामाचा मुद्दा होता, दुसरीकडे raj thackeray यांना सुपारीबाज बोलल्याचा मुद्दा होता.
मुळात असं आहे की आक्रमक होताना दिसते ना, आम्ही आक्रमकच आहोत आणि होतो, राहू आणि राहणार ते जनतेच्या प्रश्नावर.
हम्म. हम्म.
जनतेचे जे प्रश्न आहे त्याच्यावर नेहमी आम्ही आक्रमकच भूमिका घेतली आणि तीच भूमिका आमची कायम आहे.
मिटकरी यांनी सुपारीबाज असा शब्द वापरला होता, त्याच्यानंतर आक्रमकपणा जो आहे तो मनसेचा बघायला मिळाला होता. त्यांची गाडी देखील त्या ठिकाणी फोडण्यात आली मनसेच्या कार्यकर्त्यांकडून.
असं आहे की आपली लायकी काय, आपली पातळी काय हे समजून न घेता जर काही लोक वक्तव्य करत असतील तर आमचे महाराष्ट्र सैनिक त्याला प्रसाद देणार, त्याप्रमाणे दिला. दुर्दैवाने त्यातला एका एक आमचा आंदोलनकर्ता, आमचा उपजिल्हाध्यक्ष होता जय मालोकार, त्याचं हार्ट अटॅकने दुःखद निधन झालं. खरं तर तो फक्त अठ्ठावीस वर्षाचा होता, म्हणजे कुठेही ते सिमटम्स दिसत नव्हते. तर काही काल माध्यमांनी सुद्धा चालवलं की त्याला आंदोलनाचं टेन्शन आलं आणि मला असं वाटतं ह्याच्यामध्ये तरी राजकारण करू नये अशा गंभीर प्रसंगात, अशा दुःखद प्रसंगात. काल त्या म्हणजे तो मिटकरी इतका नीच माणूस असेल असं मला कधी वाटलं नव्हतं. त्याच्यात पण त्याचं राजकारण की ह्यांनीच हे केलं. अठ्ठावीस आणि आंदोलनाची भीती घेतली आणि केस पडली म्हणून त्याचं महाराष्ट्र सैनिक कधी आंदोलनाला घाबरला नाही आणि केसेसला घाबरला नाही. दुर्दैवी मृत्यू जाता हार्ट अटॅक कोणाला कधी येईल, मला असं वाटतं हे आपण बघतो की किती तरुण मुलं जिममध्ये चांगले चांगले व्यायाम करताना हार्ट अटॅक आला. त्यामुळे त्याच्यावर असं घाणेरडं राजकारण, नीच राजकारण या amol mitkari सारख्यांनी करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. त्याच्यावर त्यांचा काय नीचपणा असेल तो त्यांनी करावा.